भाजपची संघटन पर्व दोन हजार चोवीस अंतर्गत सभासद नोंदणी कार्यशाळा संपन्न. गडहिंग्लज तालुक्यात भाजप सभासद नोंदणी कार्यशाळेस उत्स्फूर्त प्रतिसाद. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील यांचं मार्गदर्शन. गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील महादेव मंदिरात भाजपची संघटन पर्व दोन हजार चोवीस अंतर्गत सभासद नोंदणी कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यशाळेत कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नाथाजीराव पाटील आणि गडहिंग्लज तालुका प्रभारी सुधीर कुंभार यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. नाथाजीराव पाटील यांनी सांगितलं की भाजपची संघटना बळकट करण्यासाठी अधिकाधिक सभासद नोंदणी करणं गरजेचं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने घरोघरी जाऊन पक्षाची भूमिका पोहोचवावी आणि अधिक लोकांना पक्षात सहभागी करून घ्यावं. या कार्यक्रमात सुरेश कडूकर, सुधाकर गोरुले आणि शिवाजी कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवीस नवीन सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कार्यक्रमाला प्रीतम कापसे, संतोष तेली, राजेंद्र तारळे, अनिता चौगले, हेमंत कोलेकर, विठ्ठल पाटील, अजित जामदार, एल टी नवलाज, अनिल खोत, सुभाष चोथे, निलांबरी भुईंबर, अर्चना रिंगणे, वामन बिलावर, भाऊसो मोरे, राकेश शेलार, आशिष किंकर, राजेंद्र रुद्रापगोळ, सचिन घुगरी, विश्वनाथ खोत यांच्यासह बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यशाळेत पक्ष संघटनेच्या बळकटीसाठी उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि भाजपच्या विचारधारेचा प्रचार करण्यासाठी कटिबद्ध असल्याची भावना व्यक्त केली.